महाराष्ट्रातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेनं इंग्रजी माध्यमांच्या शाळेलाही मागे टाकलंय. हो, मागे टाकलं. आणि या शाळेत फक्त शैक्षणिक ज्ञान नव्हे तर विविध भाषा, आधुनिक तंत्रज्ञान आणि व्यवहार ज्ञान दिलं जातं. जिल्हा परिषदेची ही शाळा उत्कृष्ट शिक्षण पद्धतीचं उदाहरण बनली आहे. कुठे आहे ही शाळा हा प्रश्न आपल्याला पडला असेल. चला जाऊया त्या शाळेत.
चांगल्या शिक्षकांची आणि जर लोकसहभाग आणि ग्रामस्थ यांची जर एक जोडी तयार झाली तर निश्चित एक आपल्यातून वेगळा काहीतरी निकाल आपल्याला पाहायला भेटू शकतो. याचं उदाहरण म्हणजे आमची शाळा आहे.
Hallo, guten Tag, ich bin Spruha, ich bin lernen in siebte Klasse. Welcome in zu unserer Schule. ह्याचं मिनिंग आहे की good morning, I am Spruha, I study in 7th standard आणि welcome to our school.
अस्खलित इंग्रजी आणि तितकीच भारी जर्मन भाषा बोलणाऱ्या या विद्यार्थिनींची शाळा आज राज्यातील एक उत्कृष्ट शाळा ठरली आहे. आणि ही कोणतीही मुंबई पुण्यातील हायफाय इंग्रजी शाळा नसून एक साधी जिल्हा परिषदेची शाळा आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात असणाऱ्या मेमानवाडी वस्तीवरील जिल्हा परिषदेच्या या शाळेत अवघ्या 5 वर्षांपूर्वी फक्त 10 विद्यार्थी शिकत होते. 2019चा कोविडचा काळ होता. शाळेची भिंत मोडकळीला आलेली होती. शाळेची अशी दयनीय झालेली अवस्था पाहून पालकही विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी घाबरत होते. अशा वेळी एक शिक्षक दाम्पत्य गावात आलं आणि या दोघांनी मिळून शाळेचा चेहरा मोहराच बदलून टाकला. आज या शाळेत तब्बल 160 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मुख्याध्यापक अमर खेडकर आणि त्यांची पत्नी धनश्री पासलकर यांनी हा चमत्कार केला.
म्हणजे आपल्याकडे चांगल्या शाळा पण आहेत भरपूर, त्याच्यातलं जे जे चांगलं आहे ते ते या शाळेत किंवा ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत तिथं पण पाहतो की या फॅसिलिटी त्यांना आहेत. मग आम्ही लोकांना सांगतो, लोक ते आम्हाला निधी देतात आणि निधीतून मग आम्ही आता आर्चरी आपण इंट्रोड्यूस केली. आर्चरी हा ऑलिम्पिक गेम आहे, आपल्याला माहिती आहे लहानपणी पण आपण काड्यांचा वापर करून धनुष्य मारायचो. आता मुलांना आम्ही आर्चरीचं एक किट आणून दिलं, त्याचं ती प्रॅक्टिस करतात.
सध्याच्या सरकारी शाळांची अवस्था पाहिली तर विद्यार्थ्यांना तिथे पाठवण्यास पालक तयार होत नाहीत, पण शेलार मेमाणवाडीची ही शाळा त्याला अपवाद ठरली आहे.
Alexa, who is Prime Minister of India?
Current Prime Minister of India is Narendra Modi.
Game खेळण्याच्या वयात इथले विद्यार्थी स्वतः गेम तयार करतात.
कोडिंग जे आहे ते आम्ही स्क्रॅचच्या माध्यमातून शिकवतो. सुरुवातीला स्क्रॅच हे बेसिक मध्ये शिकवलं जातं. स्क्रॅच मध्ये तुम्ही स्टोरी बनवणे, गेम बनवणे आणि व्हिडिओज बनवणे अशा पद्धतीने सुरुवात असते. मुलं स्वतः आमच्या शाळेतली स्वतः गेम बनवतात. म्हणजे आजकालची मुलं गेम खेळायला वेळ घालवतात, आमची मुलं स्वतः गेम बनवतात. आणि त्याचबरोबर वेबसाईट कशी तयार करायची हे सुद्धा आम्ही नवीन पद्धतीने सांगतोय.
या गेमचं नाव आहे पॅडल बॉल गेम. हे पॅडल आहे, हा बॉल आहे, हे सगळे कोड्स आहेत त्याचे आणि हे स्प्राईट आहेत. आणि इथली स्प्राईट घेतल्या आणि त्यांनी सगळ्यांना कोड्स दिले आणि असे गेम.
जिल्हा परिषदेच्या या शाळेत coding, robotics, website development, German भाषा, ऑलिम्पिक गेम्स, टेलिस्कोपवर आकाश निरीक्षण असे अनेक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांनाही या शाळेत यायला मनापासून आवडतं.
या शाळेमध्ये फक्त एक गोखनपट्टीच किंवा फक्त शाळेचाच अभ्यास नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी मुलांना अबॅकस सारख्या क्लासेसच्या माध्यमातून वेगळं ज्ञान दिलं जाते, कोडिंगचं दिलं जाते. त्याच्यानंतर आलेली बरीचशी मुलं आलेल्या पाहुण्यांचं इंग्लिशमध्ये मुलाखत वगैरे घेऊ शकतात.
माझी मुलगी पहिली इंग्लिश मिडियमला होती, पण तिथं मला तिच्यामध्ये काही सुधारणा नाही वाटली, त्याच्यामुळे मी तिला मराठी शाळेमध्ये टाकलं. सोमनाथ ढोळे अध्यक्ष आहेत शाळेचे, त्यांनी सजेस्ट केलं मला की छान आहे शाळा, तू एकदा ट्राय कर, पाठव इथं. मी त्यांना तिला पाठवली, तिच्यामध्ये खूप छान प्रगती झाली आहे.
दौंडच्या शेलार मेमाणवाडीतील ही शाळा हसत खेळत कोणताही ताण न देता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करते.
153.
या शाळेचा आदर्श राज्यातील इतर जिल्हा परिषदेच्या शाळांनी नक्की घ्यावा असाच आहे.
अशा पद्धतीच्या शिक्षणामुळे विद्यार्थ्यांच्या मनावर एक चांगल्या पद्धतीने संस्कार घडणार आहेत आणि हे विद्यार्थी जे आहेत ते इथून पुढच्या काळामध्ये पुढे जाणार आहेत. कॅमेरा पर्सन दीपक सोनसह सुमित सोनवणे, News18 Lokmat, Daund, Memanwadi.